तर कुणालच्या बाबांनी ते बघा ते सुरुवात केली वापरायला. आणि आपली वालीच्या शेंगांची वेल आता एक
संध्याकाळी फुलणारी फुलं आहे ती रोज.
लादीवर तुम्ही पाय ठेवलात ना, पाय अगदी थंड बर्फावर.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे, वाजलेत काहीतरी 7, सव्वा सात वाजले असतील. पाऊस पडायचा थांबला आणि मग आम्ही बाहेर आलो आपल्या गार्डनमध्ये आणि लावलेल्या ज्या वेली आहेत त्याचं सगळं निरीक्षण म्हणजे केलं आणि नंतरला ते करायची साफसफाई. म्हणजे तुम्हाला दिसतंय बरंचसं गवत असं वाढलेलं आहे आणि त्या वेलींच्या आजूबाजूला पण भरपूर असं तण वाढलेलं असतं आणि जर का तण जमा झालं का त्या वेलींची वाढ चांगली होत नाही. त्याच्यामुळे आज तिकडचं सगळं साफ करायचं आम्ही ठरवलं. आता काय काय वेली लावल्यात त्या आपण फक्त तुम्हाला मी सांगते. आज वालीच्या शेंगा, भोपळा लावलेला आहे, काकडी लावल्यात, चिबूड.
तर कुणालच्या बाबांनी ते बघा ते सुरुवात केली वापरायला आणि ते म्हणतात की युजफुल आहे म्हणून चांगलं आहे. थोडंसं जरा ताकद लावायला लागते पण आहे कामाचं आहे. आता हे बघा हा एवढा परिसर आहे ना, त्यानेच साफ करून घेतला. ह्याच्यानेच साफ केलं ना ते.
तर मग असे बोलता बोलता थोडंसं अर्धवट राहिलं. तर भोपळा, काकडी, वालीच्या शेंगा, परत वांगी, मिरची, दुधी भोपळा असतो ना ते, शिराळी आणि पारोशी अशा वेली लावलेल्या आहेत. वेली अजून छोट्या आहेत पण चालल्या हळूहळू त्या मोठ्या होत आहेत. आता तुम्ही थोडंसं ऐकलं असेल तर वाऱ्याचा आवाज प्रचंड इथे रेकॉर्ड झालेला आहे. इतका वारा सुटतोय, 2 दिवस झाले भरपूर वारा सुटतोय आणि मग असं शूटिंग केलं का सगळं तो रेकॉर्ड होतो, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करावं लागतंय. तर इथे मी सुरुवात केली आहे साफसफाई करायला. कुणालच्या बाबा हे पातं जे घेतलेलं नवीन त्याने सगळं रान आहे ना ते साफ करत होते. खूप युजफुल अशी वस्तू आत्ता आम्हाला म्हणजे समजतंय. 2 दिवस होऊन गेले ती वस्तू येऊन. अडचणीच्या जागी म्हणजे जिथे अडचण आहे ना तिथे वापरण्यासाठी इतकं योग्य आहे. त्याच्यामुळे म्हणजे आम्हाला खूप असं बरं पडलं, कसली भीती नाही. आता हा जो दांडा दिसतो तुम्हाला, लांब लचक तो दांडा आहे आणि कुठे कानाकोपऱ्यात जरी आपण साफसफाई करायला गेलो तर अजिबात चिंता नाही, एकदम सेफ म्हणजे सुरक्षित आहे आणि धारदार आहे. ते ब्लेड जे आहे ना ते खूप धारदार आहे. अलगद रीतीने म्हणजे जर का तुम्हाला वरच्यावर साफ करायचं असेल तर अलगद रीतीने साफ होतं ते. आणि इकडे कुणालच्या मला साफ करून देत होते आणि ते साईडचं गवत वगैरे ना म्हणजे मुळासकट त्यांनी जास्त असं उपटलं नव्हतं, त्याचे जे काही गवत वगैरे होतं ते झाड आहे ना चिकूचं बघा झाड तुम्हाला दिसतं तिथे सगळं टाकलं, त्याच्यावर माती टाकली आणि खत म्हणून त्या गवताचा इथे आता वापर केलेला आहे. तर असं थोडं थोडं करून सगळं साफ केलं. अळी केलेल्या होत्या ना उन्हाळ्यामध्ये, तर आता अळीची काही गरज नाही आहे पावसाळ्यात, त्याच्यामुळे सगळं असं उंचवटा करून म्हणजे चारी बाजूने अशी माती टाकून म्हणजे पाणी साचून राहायला नको, त्याच्यामुळे मग असं केलेलं आहे.
तर काम करता करता पाऊस आला होता म्हणून आम्ही जरा थांबलो होतो. हा बघा कसा एकदम भरून आलेला पाऊस. हे बघा, हे आपलं वांग्याचं रोप कुणाच्या बघ काट्याला होतं. बापरे वारा बघ काय मस्त. हा बघा असा वारा सुटलाय.
काठी
बरं वाटतं असं पावसात काम करताना.
म्हणजे काय
हे बघा वांग्याचं रोप भरपूर असं रान इथे जमा झालेलं ना, ते आता सगळं व्यवस्थित करून घेतलं. त्याला फुलं पण आलेली आहेत छोटी छोटी. ते बघा दिसतं तुम्हाला जांभळ्या रंगाचं.
आता बघ, हे आता ही वेळ आहे ना, हे पकडणार समजला.
आणि इथं काकडीच्या वेली वगैरे सगळं लावल्यात ना, त्याला आधार द्यायचं काम चालू आहे. मला वाटतं हे खोडलेलं नाही वाटतं, हे पुढचं देठ
नको त्याला आधी ह्याच्यावर येऊ दे मग
काठीवरती
इथेच लावलेलं आहे.
नाही, आताच खुडलंच ना तर अजून पांद्या फुटतील म्हणून.
अरे पहिला काठीवर येऊ दे, नंतर फोड. ती मग तिथं कशी येणार, तिला अजून सपोर्ट कुठे आहे?
अच्छा हां
सपोर्टला तर येऊ दे तिला. नंतर मग पुढे इथे पसरेल ना, तिथे पण काठी लावायची.
चला. हे दोघं जण कुठे गेले? भाग्या गेले वाटतं, बाईकच्या मागे गेले वाटतं.
येतील बरोबर, त्यांना भुका लागली तर हा काय
हां हे बघा दोघं जण आता कुठे जाणार ना, त्यांना भूक लागली, त्यांना खायला देते आता. मशीन पण झाले कपड्याची.
काटा लावून टाकायचा काय
ते माती हे कर जरा. ही बघा आपली वालीच्या शेंगांची वेल आता इतकी मोठी झाली. अजून लहान आहेत ना म्हणून अजून काही कोणाला दाखवलं नाही आहे. जरा म्हटलं मोठी होऊ देत, तिला जरा आता व्यवस्थित माती बिती घालायची. रान खूप असं इथे वाढलं होतं ना, ते सगळं साफ करून घेतलं आता. हे बघताय गवत किती आहे ते आजूबाजूला,
झालं झाली
त्याच्यामुळे ते जरा खड्ड्यासारखं झालं आहे. अजून जरा घे असं उंच असं त्रिकोण त्रिकोणसारखा.
काय त्याच्यात त्याला नंतर खत पाणी घाल चिकनसारखा.
खत अजून टाईम आहे, अजून लहान आहे ते, एवढ्यात खत नाही द्यायचं.
नंतर थोडी ते त्यांना साईडनी वरती माती बिती हो.
हे असं जरा उंच.
इथे वेल आहे बघ शुभम,
हां
नंतर त्यांना खत पाणी घाल आणि उंचावर टाकायचं त्याला.
चला छान झाले वेल बघा मस्त. आता इतक्या इतक्या वेली झाल्यात आपल्या, अजून अजून मोठ्या व्हायला जरा टाईम जाईल. तिकडे एक लावले पण ती अजून काही छोटी आहे. बाबू काय येतं वाघ्या? वाघ्या बघतो बघ कसा वारा येतो तर. बाबू काय आहे? हवा आहे हवा. चला आता माझं काम झालं इकडचं, मी चालले आता घरात काम करायला. कुणालच्या बाबांना करू देत. आणि आपला दुसरा पांढरा बोका बघायचा तुम्हाला. ए हवा आहे, ए हवंय का? हवा येते ना, हवा असेल तर घे. हा बघा पांढरा बोका आला ना धावत. त्यांना आता लागलाय भूक, त्यांना खायला देते मी आता. अर्ध कपडे धुवायचं काम बघा सुरू म्हणजे चालू झालेलं आहे मगापासून. ह्या सतरंजी आहेत ना दोन, त्या धुवायला टाकल्यात. आणि पुन्हा इथे मशीन लावलेलं आहे भाग्या शरूचं. काय बरं अंथरूण ते धुवायला काढले. आणि हे बघा हे दोघं जण काय रे भूक लागले. चला आता इथे सगळं पाण्याचं काम आहे ते करून घेते. पहिलं आधी ह्यांना खायला देते आणि मग इथे पुसायला होईल. मग गुंडे बच्चे, गुंडे बच्चे. आज झटपट नाश्ता म्हणजेच काय तर बटाटा पोहे केलेत आज. बटाटे पोहे ना मला खूप आवडतात हा.
बटाट्याचा कोणता पण प्रकार, भाजी असेल काही असेल, अगदी मला आवडतं खायला. त्याच्यामुळे हा आपला नाश्ता रेडी झाला आहे. आता काढते डिशमध्ये बटाटा पोहे आणि पपई आपल्या बागेतला, त्याच्यावर थोडंसं चाट मसाला टाकला आहे, म्हणजे चवीला की नाही छान लागतं म्हणून.
आहे प्लेटमध्ये.
आज खूप हौशीने मी ह्या सतरंजी आहेत, वाघ्या शेरूचं अंथरूण आहे, धुवायला काढलं आणि गडबड झाली, लाईट गेलेली आहे. समोर तुम्हाला पायरीवरती बघा कपडे पण दिसत आहेत धुवायचे, ते आमचे कपडे धुवायचे. म्हणजे असं होतं जेव्हा आपण जास्त अंथरूण वगैरे किंवा असं जास्त काढतो ना धुवायला, त्यावेळेस लाईटची गडबड होते. म्हणजे सकाळी तुमच्याशी बोलली मी, म्हणजे बागेतलं काम केलं, तुमच्याशी थोडंफार बोलली आणि आतमध्ये घरी गेली. त्याच्यानंतर जे लाईटीचं नाटक चालू झालं, सारखी ये जा सारखी ये जा. ह्या ज्या सतरंजी आहेत ना त्या मी अगोदर आहे ना मशीनमध्ये वॉश करून घेतल्या होत्या आणि जेव्हा मी पिळण्यासाठी टाकणार होते त्यावेळेस गडबड झाली आणि लाईट गेली. आणि असं लाईट कसं सारखी सारखी बंद चालू बंद चालू, जवळजवळ 8 ते 10 वेळा असं झालं. त्याच्यामुळे शेवटी कंटाळून मी ना इथे बादलीमध्ये पाणी घेतलं, म्हणजे छोटा ड्रम आहे तो, त्यात घेतलं पाणी, म्हटलं हाताने धुवून टाकूया आणि पटापट पिळून काढले ते. पिळून काढले आणि पुन्हा लाईट आली. पटकन मी त्या सतरंजी तर स्पिन करायला टाकल्या, म्हटलं सुकायला पाहिजे, तर पटापट ते मी इथे उरकून घेतलेलं आणि फायनली इथे सतरंजी बघा आपल्या मी दोरीवरती सुकत घातलेले आहेत. तर थोडीशी निवांत मी आता बसलेली आहे. घरातलं सगळं माझं काम करून झालेलं आहे. काम म्हणजे किचन सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे सगळं करून झालेलं आहे, आवरून पण झालं आहे किचन. पाठीमागे मशीनला आता मी कपडे लावलेले आहेत. आता थोडंसं जरा माझं आवरायला मला थोडंसं उशीर झाला, त्याच्यामुळे कपडे आता उशीर झाला, म्हणजे 12:15 वाजले आता दुपारचे. कुणालच्या बाबांचं काय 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 चालू आहे गार्डनमध्ये. पाऊस थोडासा आज कमी आहे, म्हणजे पावसाने आज असं चांगलं असं विश्रांती घेतली, त्याच्यामुळे बरं वाटतंय थोडंसं. आ ऊन कुठे आहे, असं सावलीसारखंच आहे, पण पाऊस कमी आहे असं, त्याच्यामुळे असं बरं वाटतंय. आणि म्हणूनच आम्ही इथे असं जरा बाहेर येऊन बसले, जरासा वारा खातोय, नाहीतर पावसामुळे जास्त असं काही घराबाहेर पडायला मिळत नाही. आता जेव्हा पण असं पाऊस थांबलेला असतो ना, का येऊन असं बसतो बाहेर, बरं वाटतं. मग मागे असे आपले गाढ झोपी गेलेले ते बघा, त्यांना पण आज गरमी होते, पाऊस नाही आहे ना त्याच्यामुळे ते बघा, नाहीतर अजिबात जमिनीवरती नाही झोपत. एक गादीवर झोपला आणि एक असा जमिनीवरती झोपलेला आहे. तर चला आता काय थोड्या वेळाने जेवायचं, किचन आवरायचं आणि मग संध्याकाळचं काही थोडंफार आहे करायचं, ते आत्ता नाही करणार आहे. आज थोडंसं म्हटलं आराम करूया. आज बरंचसं असं काम केलेलं आहे बाहेर, आपलं कपड्यांचं वगैरे जास्त आज होतं त्याच्यामुळे, आणि दुसरं पण छोटं मोठं बरंचसं आवरलेलं आहे. आता थोडीशी जराशी विश्रांती. झालं का?
ते झाडांना कीड वगैरे लागते ना, तर स्प्रेवर कोणाला तर स्प्रे हे ते सगळं त्यांचं चालू असतं दिवसभर.
हा लिंबूला स्प्रे करतो. लिंबूला ह्याला स्प्रे करतो.
पाखरं वगैरे किडी वगैरे असतात ना, गोगलगाय वगैरे आता भरपूर इथं आता आलेले आहेत. गोगलगायचं जाम टेन्शन येतं आम्हाला. गोगलगाय झाडाला लागली ना का काही ठेवत नाही, सगळं खाऊन टाकते गोगलगाय, हो की नाही? आता वेली इथे लावलेल्या आहेत, पण आता म्हणजे बऱ्यापैकी झाल्याच सगळ्या वेली, पण त्या गोगलगायचं आम्हाला आता चिंता वाटते खूप की गोगलगाय जर का गेली वेलीवरती का सगळं मग ठेवणार नाही, फवारणी करावी लागणार मग. त्याच्यामुळे थोडंसं बारीक असं लक्ष आम्हाला द्यावं लागतंय. तुमच्याशी बोलून झाली, थोडंफार घरातलं काम आटपलं आणि थोड्याच वेळात पुन्हा लाईट आमच्याकडे गेलेलं आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये लाईट हा विषय मुख्य असणार आहे, कारण गेले 2 दिवस झाले हा त्रास चालू आहे. तर इथे सुद्धा लाईट गेलेली आहे. जे काय थोडंफार काम होतं ते मी आवरून घेतलं. कपडे जे होते ना मशीनमध्ये टाकलेले ते मी हाताने सगळं इथे धुवून घेतलेलं आहे.
हा हा किती काढलीस फुलं? ती सुगंधी फुलं आहेत ती.
सुगंध हाताला पण सुगंध येतो, म्हणजे फुलं काढून ठेवले ना आपण देवाजवळ.
हम्म. हम्म.
हे बघ,
शाबास, thank you.
संध्याकाळी फुलणारी फुलं आहेत ती. रोज संध्याकाळी आम्ही ही फुलं काढतो.
पण एक आहे बघ, तुला लक्षात ठेव, जी संध्याकाळची फुलतात ना फुलं, त्यांना सगळ्या फुलांना सुगंध चांगला असतो.
हे बघा. हां हां हां,
बघ, तुला माहिती आहेत फुलांची नावं, पटापट सांग मला 2-4 तरी.
जाईजुई, पारिजात, रातराणी, अजून.
हां हां. हम्म.
हा, सकाळची संध्याकाळ झाली, आम्ही कंटाळलो बाबा. 2 दिवस झाले आमच्याकडे लाईटीचा भरपूर प्रॉब्लेम चालू आहे. आत्ता पण 7 वाजायला आलेले आहेत संध्याकाळचे. घरात बघा आमच्या अंधार आहे, त्याच्यामुळे दिवसभर काही शूटिंग केलेलं नाही आहे. सकाळी जे काही थोडंफार केलं ते, आणि आत्ता म्हटलं थोडंसं करूया. अजून पण लाईट आलेली नाही आहे. कुणालच्या बाबा झाड बांधतात बघा फुलांचं. पाऊस आत्तासा जरासा थांबलेला आहे, भरपूर पाऊस पडला आहे खूप खूप ना. सकाळी थोडासा कमी होता ना पाऊस, जबरदस्त पाऊस पडला आणि आता पण एवढा भरलेला आहे ना, असा पडणार आहे बापरे, जोरदार पडणार आहे.
पाऊस पडतोच आहे, पाऊस कुठे जात नाही.
चला, ते काय वरती बघ काहीतरी कचरा पडलाय. 2 दिवस खूप हैराण झालो आम्ही लाईटीने, खूप आम्हाला कंटाळा आलाय.
लांब कसं गेला
पावसाळ्यामध्ये त्रास होतो लाईटीचा, पण काय करणार, बाकीचे सगळे कामं गोंधळ होऊन जातो कामाचा, सगळं असं झालेलं आहे.
असं लांब निघते, टेन्शन
काल पण तसंच नाही, आज पण तसंच आहे. चांगलं झालं आहे झाड आपलं. थोडंसं जरा बागेमध्ये फेरफटका मारला, आता रान वाढले, साफ करायला हवं. सध्या तेच काम आमचं चालू आहे. उभं केलं ते पान. काय म्हणताय पुन्हा देवान थंडी भरली बघा, स्वेटर बघा.
थंडा थंडा कूल कूल.
नाही, वातावरण खूप गार आहे. लादीवर तुम्ही पाय ठेवलात ना, पाय अगदी थंड बर्फासारखे पडून जातात, असं खूप खूप गार आहे.
थंडी थंडी पडली आहे, थंड आहेत ना हवा, हवा ना वाऱ्याबरोबर गार वारा सुटतो ना पावसामध्ये.
पाऊस पण असा पडतो ना की नुसता पाऊस पडत नाही, वारा पडतो त्या जोडीला, त्याच्यामुळे खूप आहे, खूप माणूस थंडावून जातो.
त्या टायमाला वारा खूप आहे पावसावर.
वातावरण छान आहे ना.
गार वातावरण मस्त आहे. Enjoy your life that younger बॉयसाठी चांगली आहे वातावरण आहे.
चला आता काय, आता काय लाईट
यंगर बॉय, आता आपण काय आपलं वय झालं, आपल्याला थंडी वाजते.
<laughs> आता मला वाटत ना लाईट 8 वाजल्याशिवाय येईल, त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो मला वाटतं पुढे मला सकाळी कंटिन्यू करावा लागणार आहे. तर चला आता थोडंसं जरा बागेमध्ये फिरतो आणि मग घरात जातो आम्ही.
अय वाघ्या, तुला अजून जायचंय बाहेर काय रे? बघ कसा वास घेतोय बघ. आणि हा बघा, हा जंगलीच आहे ना, प्लास्टिक फाडतो ह्याचं, पडेल अंगावरती ते शेरुवा. वाघ्याचं अजून मन नाही भरलंय, त्याला आता परत जायचं खेळायला. बाहेर पाऊस इतका जबरदस्त पडतोय तरी पण तो वाघ्या गेला, शेरू तो गेला, जा जा तो वाघ.
आणि आता हा दुसरा दिवस आहे, म्हणजे गुरुवारची सकाळ आहे. आदल्या दिवशी रात्री सगळी तयारी केली होती मी, रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती, एक छानशी रेसिपी, पण नाही मला तुमच्याशी शेअर करता आलं कारण लाईटच नाही आहे. आणि आत्ता पण सकाळची वेळ आहे, रात्रभर लाईट नाही आमच्याकडे आणि त्यात जबरदस्त पाऊस, म्हणजे इतका पाऊस ना की सगळं अंगण जे आहे म्हणजे पुढचं अंगण, मागचं जे अंगण आहे म्हणजे पडवी आपली ती पूर्णपणे भिजली होती. पावसाची झड बघा येते ना वाऱ्यासोबत, त्याच्यामुळे हे असं कधी होत नाही, इतका पाऊस म्हणजे येत नाही झड, पण आज इतका जबरदस्त पाऊस होता रात्रभर, त्याच्यामुळे सगळी झड आहे ना पावसाची ती आतमध्ये आली. त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पहिला हे साफ करायला घेतलं मी. आता लाईट कधी येईल आम्हाला काही माहीत नाही आहे. गेले 2 दिवस झाले हा त्रास आहे आणि कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये हा त्रास होतो, म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेम असतो. थोडा पण पाऊस जास्त पडला, वारा आला की लगेच लाईटीचा गोंधळ होऊन जातं. तर आत्ता फोनमध्ये सुद्धा माझ्या बॅटरी खूप कमी आहे. आता हा जो व्हिडिओ मी एडिटिंग केलेला आहे तो तुमच्यापर्यंत कधी जातो हे सुद्धा मला माहीत नाही आहे, पण प्रयत्न करेन मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोचवण्याचा हा. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. बाय बाय सर्वांना आणि खूप खूप धन्यवाद.